कधी कधी पोटातलं ओठात येतं. राहुल गांधीजींना माहितीच नव्हतं की परदेशात जरी ते बोलले तरी आजकाल मीडिया हा परदेशात काय मसनात देखील असतो. त्यांना वाटलं परदेशात बोललं तर कोणाला कळणार नाही. त्यांनी परदेशामध्ये जोरदार इंटरव्ह्यू दिला, तसं आम्ही आरक्षण बंद करणार आहोत आणि त्याचा सगळा व्हिडिओ पूर्ण भारतामध्ये या ठिकाणी आलेला आहे. हे पहिल्यांदा झालं असं नाही आहे. मला कोणावर टीका करायची नाही, पण पंडित नेहरूजींनी देखील त्या काळामध्ये असं म्हटलं होतं की आरक्षण हे कमी डोक्याच्या लोकांना द्यावं लागतं. राजीव गांधींनी सांगितलं होतं आरक्षणामुळे देश खिळखिळा होतोय. आता तीच री राहुल गांधी या ठिकाणी ओढतायत, या ठिकाणी सांगतायत की आरक्षण हे रद्द केलं पाहिजे. आपण काळजी करू नका. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाची ताकद इतकी आहे, 100 राहुल गांधी आले तरी देखील SC, ST, ओबीसीचं आरक्षण ते रद्द करू शकत नाहीत. त्यामुळे त्यांचे मनसुबे हे कधीही पूर्ण होणार नाही.